हॅलो वणीकर्स, नगरपालिकेची रणधुमाळी या चेहऱ्याच्या चर्चाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आपल्यासोबत आहे माजी नगराध्यक्ष तारेंद्र भाऊ बोर्डे. तारेंद्रजी, व- कालची रॅली आणि आजचे नामांकन आ- म्हणजे एव्ही फॉर्मचं वितरण, काय माहोल वाटत आहे बीजेपीसाठी?
कालची रॅली आणि कार्यकर्त्यांमध्ये असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता भारतीय जनता पार्टी परत एक वेळा बंपर मेजॉरिटीनी नगर परिषदवर कब्जा करेल आणि परत एक वेळा वणीचा विकासाचा रथ चालू राहील.
आणि एकंदरीत कार्यकर्त्यांमध्ये उत्साह कसा आणि तुमचा स्वतः तुम्हाला स्वतः काय वाटतं, तुमच्यामधला उत्साह कसा आहे? कारण तुम्ही माजी नगराध्यक्ष राहिलेले आहे आणि समोर जो नगराध्यक्ष आहे त्याची जबाबदारी तुमच्यावरही राहील एक प्रकारे.
अगदी बरोबर आहे. कार्यकर्त्यांमध्ये सगळ्यांमध्ये उत्साह एकदम चांगला आहे. सगळे उमेदवार जे आम्ही दिले ते सर्व चार्मिंग वणीतले सगळे भागात जाऊन बैठका घेऊन त्यांना असलेला त्यांच्या वार्डातला प्रतिसाद पाहता आम्ही त्यांना उमेदवाऱ्या दिल्या आहे. त्यामुळे त्यांचा सुद्धा विजय निश्चित आहे. सगळे उमेदवार उत्साही आहे आणि कार्यकर्ते सुद्धा सर्व एकत्रित येऊन उत्साही कार्यकर्ते या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला परत एक वेळा विजयी करणार आहे.
तारेंद्र भाऊ, आता व्यक्तिगत प्रश्न, कुठली निवडणूक आली की तारेंद्र भाऊ नाराज आहे, त्यांच्या नाराजीची चर्चा सुरू होते, तुम्ही काय म्हणाले याबद्दल?
विरोधकांना चर्चेत राहण्यासाठी या प्रकारचा सगळी ट्रॅजेडी खेळत राहावं लागते की भारतीय जनता पार्टीला डॉमिनेट कसं करायचं, त्यासाठी कुणाचं नाव घ्यायचं जेणेकरून आपण सुद्धा चर्चेत येऊ आणि भारतीय जनता पार्टीला टार्गेट कसं करता येईल यासाठी केलेला तो केविलवाना प्रयत्न आहे. कालची रॅली आपण बघितली असेल, कालच्या रॅलीची व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी माझ्या नेतृत्वामध्ये सन्माननीय संजय रेड्डी बी भूतकुरवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि पक्षाच्या सर्व सन्मान्य नेत्यांच्या नेतृत्वामध्ये होती. काल सुद्धा आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी रॅली काढली आणि आपण सगळ्यांनी त्या रॅलीची संख्या बघितली आहे. त्यामुळे इथे कोणी नाराज आहे किंवा इथं कोणी थांबून आहे हा प्रश्नच येत नाही. माझ्यावर उलट सगळ्यात मोठी जबाबदारी आहे की ज्या प्रकारे पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवत दोन हजार सोळामध्ये नगर परिषदची उमेदवारी दिली, आता माझं कर्तव्य आहे की या ठिकाणी आरक्षणामध्ये जे आमच्या उमेदवार आहे आत्रामताई, त्यांना त्या अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसवणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी ही माझी आहे. कारण पक्षानं माझ्यावर विश्वास टाकला आहे, मला त्या विश्वासाला खरं उतरायचं आहे. सर्व आम्ही एकाच टीमचे आहोत, ते म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ. या कमळ टीमचे आम्ही सर्व पहिरेकरी आहोत. त्यामुळं जर निवडणूक म्हटलं की प्रत्येकाला उमेदवारी देता येत नाही आणि अशा वेळेस काही नाराज उमेदवार पक्षातून दुसऱ्या पक्षाकडे उमेदवारी मागायला जातात, ही चालणारी प्रक्रिया आहे. परंतु माझ्या मते आमच्या सहकारी पक्षातच गेले, त्यामुळं पुढे कामी येईलच आम्हाला.
आणि आता शेवटचा प्रश्न, आता पुढील पंधरा दिवसासाठी तारेंद्र भाऊची तयारी काय आहे?
पुढील पंधरा दिवसासाठी आमची प्रचारात आघाडी घ्यायची पूर्ण तयारी असेल. त्यासाठीचं नियोजनाची आम्ही बैठक लावली आहे. लवकरच ती बैठकसुद्धा होईल आणि प्रत्यक्ष प्रचार ज्या दिवशी चालू होईल त्या दिवशी आपण बघाल की भारतीय जनता पार्टी सुसाट्याने या ठिकाणी प्रचारात आघाडी घेईल. यासाठी आम्ही पूर्ण तयारी करत आहोत. वणी शहरात असलेले की वोटर्स असो किंवा वणी शहरातले प्रतिष्ठित असो किंवा काही राजकीय गणिते जे मी सार्वजनिकरित्या पक्षाची पूर्ण रणनीती सांगू शकत नाही, परंतु जे रणनीती आम्ही आखली आहे त्या रणनीतीच्या अंतर्गत आमचा विजय पक्का आहे.
आणि मागं जी विधानसभामध्ये आपल्याला मताधिक्य वणी न- शहरातून मिळालं होतं त्याला वाढवण्यासाठी कशा प्रकारचा प्रयत्न करण्यात येईल?
विधानसभेच्या वेळेस महाविकास आघाडी शहरामध्ये आमच्या विरुद्ध लढली होती, परंतु तरी सुद्धा आम्ही सहा हजाराचं मताधिक्य या शहरामध्ये राखलं होतं. आज आमच्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहे त्या उमेदवार सुद्धा या ठिकाणी दहा हजाराच्या वरच्या मताधिक्याने नक्की निवडून येणार आहे.
तर हे आहे तारेंद्र भाऊ, स्पष्ट आणि रोखठोक त्यांनी भूमिका आपली मांडलेली आहे.